ओमकार शेटनी मोठा खेकडा पकडला वाटतं. हा बघा,
हे फुल हा पकड.
त्याच्या बॅटरी मारू नको, त्याच्या बॅटरी मारू, त्याच्या तोंडावरती बॅटरी घे, तोंडात बॅटरी बिटरी घालून पकडत
अरे हा किरवा.
हिरवा काय हिरवा करतात.
पुरं. हा बघा आंगडा बघा त्याचा, हा बघा खेकडा, अस्सल खेकडा.
मेला हे संकेत मध्ये टाकतो,
हा बघा
तो जिगुना मोठी मोठी
संकेत मध्ये टाक.
त्याचा आंगडा बघा केवढा मोठा आहे.
हे माझ्या हाताची साईज ना त्याची साईज नाही.
हा बघा,
मला डसला.
हा बघा एक आंगडा बघा त्याचा, मेल आहे.
आमच्या इकडे आंगडा बोलतात, तुमच्या इकडे डेंग्या बोलतात.
त्या दिवशी माझा दिवस होता, आज ओमकारचा दिवस आहे.
जशी पप्पू पकडत होता मोठे मोठे, आज ओमकार पकडतोय. तू तिथे खाली पकडत झाल्यास म्हणून तो ओमकारला भेटला. जाऊन एक खेकडा आणलाय खाली जाऊन. बघा आम्ही इथे बसलोय सगळे काढतोय. हा बघा तुझी मेहनत बघा पप्पूची, कुठून कुठून हात घातला नाही. हा बघा केवढा काढला, हा केवढा काढला बघा. हा बघा, तर बॅटरी क्लिअर पडते म्हणून दिसत नाही बरोबर. हा बघा केवढा काढला पप्पू शेटनी काढला बघा केवढा खेकडा. हा बघा मस्त खेकडा भेटला मोठा एकदम. एवढ्या फटीतून त्याने खेकडा काढला इथून, दोन दगडाच्या मधून खेकडा काढला त्याने. अबे इथे एक छोटासा आहे.
त्या दिवशी
नाही
नाही, त्या दिवशी तिकडे तिकडे बघ, तिकडे तिकडे तिकडे
नाही त्या दिवसाचा नाही, नाही तिकडे नाही.
नाही ना.
हा बघ तिला उचल, हा बारका आहे,
बाई आहे, बाई आहे, बाकी पण आहे. सोडू सोडतो
घे सोड मग, तुझ्यावर आहे, सोडायला सोड, घे वर बरोबर. काय इकडे बघ रे बापू, आहे का कुठं?
कुठे खाली नाही.
ओमकार शेटनी मोठा खेकडा पकडला वाटतं. हा बघा,
हे फुल हा पकड.
त्याच्या बॅटरी मारू नको, त्याच्या बॅटरी मारू, त्याच्या तोंडावरती बॅटरी घे, तोंडात बॅटरी बिटरी घालून पकडत
अरे हा किरवा.
हिरवा काय हिरवा करतात.
पुरं. हा बघा आंगडा बघा त्याचा, हा बघा खेकडा, अस्सल खेकडा.
मेला. हे संकेत मध्ये टाकतो,
हा बघा
तो जिगुना मोठी मोठी
संकेत मध्ये टाक.
त्याचा आंगडा बघा केवढा मोठा आहे.
हे माझ्या हाताची साईज ना त्याची साईज नाही.
हा बघा
मला डसला. हा बघ पिशवी फुगवला ना तुम्ही.
त्या दिवशी
त्याशी खेळ करत होता आपल्याशी, त्याशी येतच नव्हता तो. हा ब
अले ले ले बाबा
पुढं होता आम्हाला पण
हा पण मेल आहे.
हे हा घे. सांगेल पकड, सांगेल पकड. तो बघ, तो बघ त्या डांक्या खाली.
हे बघा हे किती भेटले. खोल रे पिशवी, खोल अशी पिशवी खोल. हे बघा किती भेटले. एक पिशवी ह्याच्याकडे आहे अर्धी,
ती बोलून टाक. अरे हा संकेत मधी मध्ये येतो रे, पुढे नाही जावं.
जा तू जा.
तिकडे नाही. हा बघा एक, आज खेकडी बरोबर पाऊस पडलाय ना सकाळ संध्याकाळी.
हो हा बघ
हा बघा, हा बघा एक.
बाई
हा
ते ना पण एक
हा बघ, हा बघ माझ्या हातात.
याला मारा.
बारीक आहे तिकडे बिलावर आहे तो. खूप टाकला,
अरे बघ पाय दिला नाही बारा किर्या
मेला असेल तो खाली आता करमान.
काय
ते तो राहिला बघ.
हे जिगू
हे बॅटरी दाखवा त्याला, आम्ही दाखवू शकत नाही.
पप्पू इकडून ये.
मी चाललं सेल्फी.
अरे
पप्पू इकडून ये. आयला दाखवून सुद्धा नाही बोलतो तुझ्याकडे स्वतः बॅट. हा बघ एक, ह्याला उचल.
हे जिग्नेश कुठे गेला आपला?
जिगो तिकडे गेला.
तू जा तिकडे,
हे घे संकेत,
हे संकेत
मला पटत नाही यांचा बरोबर.
तू नि हे नाही तो नाही काय करायचं नाही.
करत बसू नका रे टाइमपास.
हम्म
तिकडे नाही पप्पू, तिकडून वरून बघायला लागेल.
दोघांनाच घ्यायच्यात पण इकडे कशा
हा
आतमध्ये
तू त्यांच्यासारखी होतास म्हणून तुला बोललो
दिसला पाहिजे मोठावाला.
नाही, इथं इथं पण नाही खाली, इकडे पण नाही.
जा तिकडे.
इथे भेटणार, इथं भेटणार,
ही बारकी बाई आहे, तिला सोडून देतो आम्ही.
बारीक होता.
जाऊ दे.
इकडं इकडे नाही, नाही इकडं पण नाही वर नाही.
ठीक आहे ना? हा
तिकडून ये, इकडून ये.
पटला नाही दगडीला घासले वर उचल.
त्या दिवशी पण तसंच बोलला.
हा बघा एक ओंकारने काठ पकडला.
खरं तर खरं बोलतोय मी, आपटला तर आपटला बोललो.
दुसऱ्यांदा पडलोय मी खाली मस्तपैकी. हा बघ ह्याला उचल,
दगडीवर घे
तिथे गेला.
तो बारीक होता, ह्याला उचल.
हे हे काय मोठे आहेत साठ भर.
नको जाऊ दे.
हे संकेत
काय संकेत पाठी माझं
तो कंटाळा घेऊन घेऊन
संकेत आहे तिथं. संकेत बघ रे, तो काटा का त्याच्यावरती पुढे बघ.
बारीक आहे.
एक ओंकार इकडे मार, दोन्ही पण हे पण मारता येते.
तू मला पुढं बघ.
चल चल चढ.
जिग्नेश या आला काय?
अरे होय येतो संकेत आहे माझ्या पाठी.
संकेत सारखा मोठा माणूस माझ्या पाठी असला घाबरू.
तिथे गेला
काय रे, मी हा धावत गेला म्हटलं खेकडा आहे का काय. हा जो जो जोशाव गेला धावत.
हे ऐक नाही
हा बारीक आहे इथं, बारीक खेकडा उडी मारला. हा बघ
तो बघ,
तो बघ पळाला. भेटला. हवा कुठून काढतोय. आणि पाणी बरोबर झालं ना, त्यामुळे सर्व खेकडी एकदम बिलावच आहे सर्व.
हा बघ कुठं आहे रे? हा बघ पकडायचं नाही
हा त्यांनी काढला, मेल आहे बघा.
कुठं गेला तो?
ठीक आहे रे.
संकेत कंटाळला आहे घेऊन घेऊन.
मी नाही कंटाळलो.
पायाशी बघ.
हा बघा एक, थांब ना.
या
हा बघा, जिगू पकड, जिगू पकड, जिगू पकड, जिगू पकड.
आयला
थोडा.
ये ये ये
हा बघा संकेतने एक पकडला.
बॅटरी दाखव तू.
संकेतने पकडलेला पण दाखवते.
त्या दाखव.
हा बघा संकेतने पकडलेला आहे. हा टाकी पिशवीत तो.
हो पिशवी बंद कर.
जिगू
ये नांगी नांगी नांगी. तर भेटलीच खेकडी आपल्याला त्या मनाने.
आता मला डबल एकदा पकडायला लागेल. म्हणजे टाकून
पकड हा पाहिजे तो.
लवकर भेटला छोटासा.
ए हा
नाही तिकडं नाही आहे. हा बा हा बा हा बा, इकडून हात घाल, इकडून हात घाल, इकडे हात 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 हात
कुठे आहे? हा हा
हा
हात हात.
हा
भेटत असता
दिसला काय?
रस्ता बघतला आता बिजूला पकडला.
ला
हा
अरे
लय भंगार लय डेअरिंग पावर.
हा
अरे कुठंच
हो हो
तो नको आपल्याला. अरे पाठी दाखव पप्पू. हा बघा, हा पडला बघा दुसऱ्यांदा. मी दोनदा पडलो.
बॅटरी पकड. काय तर लागला मला वाटलं खोल आहे काय हो.
हा बघा कुठून झेपा घेतोय. जिगू असा येऊ नको, दोघांना पण घेऊन जाशील.
ए
हो
हा गे पाठी दाखव थांब.
हम्म आला काय रे? अरे
विघ्नेश आला, संकेत आला, ओंकारदा आला, रतेश आला.
मासे चढलो ए इथे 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 तू आलास ना?
हा बघ जाऊ चल.
बब्बू नाही रे आला, बाकी सगळं आलं.
हाय अरे मी दाखवतो का ओमकार पण बॅटरी दाखवतो पाठीकडे.
आम्हाला फेकवा या.
मी घेतली पाठी पुढे तशी आणि पण पुढे घेतला.
हा बघ ए
तू पकड.
बारीक नाही पकडत तू.
बॅटरी नाही दाखव तुम्ही, तर मी काय करू? इकडे इकडे तरी दाखव.
बघ ना कुठे लाजतो कशाला.
तुम्ही बॅटरी दाखवत नाही मग हिरवी दिसणार कशी?
हा बघ
हे जिग्नेश ह्याला पकड रे.
हा उच ये दिगू राहू दे, घेतला बपून गेला. ते फिमेल आहे, मी सांगतो तुला, सोडून दे.
कोण रे गेला?
फिमेल आहे, सोडून दे. हा बघ याला उचल.
मी खरं
हा बघा सुक्याला खेकडे आहेत. पाण्यामध्ये कोण भेटलाच नाही आम्हाला अर्ध्या.
हा इथं आहे, इथं मेला.
मेला जिवंत घ्या
सुक्यालाच बघूया.
ते सुक्याला बघा, पाण्यामध्ये कोण नाही.
आम्ही येऊ ना.
आम्ही अडिया, तुम्ही शानी बाबा. बघा नाही.
कुठं तू त्या दिवशी होता तिथं
हा बघ,
कुठं आहे?
हा बघ दगडीच्या आड आहे बघ. ये
तो बारका आहे.
ह्याच्यापेक्षा मोठा आहे तो जरा. हा बघ, हा बघ एक
ये ओमकार लवकर ये.
काय इथे दोन आहेत,
इकडे इकडे
तिकडे कोण नाही. हा इथे काय आणि हा बघा हा बघा एक नाही तिकडे आहे तो मोठा आहे आतमध्ये बघा, आतमध्ये तो मोठा आहे.
तो मोठा आहे. पिशवीवाल्याला पकडतो, तू पण ये.
तू कुठल्याला पकडतोस बघ.
कुठं आहे?
थांब पिशवीला टाकू दे, थांब. हा इथे काय आणि हा इथे काय, ह्याला पिशवी टाकू दे, थांब.
हा एक इथं आहे आणि एक इथं आहे. पकड तू.
तू पकड, उचल त्याला. काय ओमकार शेटने पकडलेला आहे
पप्पू शेट एक पकडतो.
पप्पू.
मी पप्पू शेटवर पिशवी ठेवू का?
हा पण मेल आहे. मासं जातो बारके ते पायाला. हा बघ ह्याच्याकडचा मोठा आहे, आपण मेलच आहे.
मेल आहे, मेल मेल काय करायचं काय समजे ना.
अशी बॅटरी.
ते दोघा भाव आहेत ना, ते भेटाल.
एक मामाचा वर्ग होता
फिमेल होती, किल्ल्या सोडून झालेली.
तिथं गेला.
तो गेला, बारीक होता तो.
तो बघ हे काय तो
पप्पू शेठ, पप्पू शेठ आहे, पप्पू शेठ काय आता मग काढेल.
भेटेल का आजच्या दिवसात? हा बघा
हा बघा कसा आहे, मस्त आहे ना?
पमा
जाऊन द्या.
जाऊ दे.
जिने इसको अपनी जिंदगी
बॅटरी दिसणार की पुढची चार दिसली,
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ,
पुढची पण चार दिसली पाहिजे.
हा बघ.
टेन
तू लय वाकडा गेला सगळ्याकडे.
निघल निघल आता तेच निघल निघा.
फिमेल शो
हे फिमेल आहे.
दुसरीकडे माझी पडतोय.
हे तिकडेच कॅमेरा फिरवले, आमच्याकडे नको बरं.
हा जिगू पकडतोय. जिगू शेठ, जिगू शेठ.
पटकन पटकन पिशवीत पाणी जा.
हे बघ पाणी जा.
मग जड होतंय, तुला काय माहीत ह्या पिशवीची किंमत
हे बघा खेकडी, तिच्यामध्ये खेकडी.
नाही बापी आहे.
बापी आहे, बापी आहे.
हा कुठे भेटला? हा बापे आहे. हे कुठे, हा कुठे भेटला? तिकडे पुढं मोठा आहे.
कट कर व्हिडिओ.
पुष्पा
हा बघा फिमेल आहे ती, फिमेल आहे ती.
नाही पकडत नाही, बायकांना पकडत नाही.
बायका ना.
इकडे दाखव.
पुरुष नाही पकडतो, महापुरुष
वरती
वरती
हा बा, हा बघ,
खया धावतोय.
हा खै धावतोय बघ. हा बा, हवे
येऊ घुसू मी पण
ह्याला.
हे हे पळा का?
हा बघ ओमकार, तू इथे जा ओमकार, असा असा कडन तो बघ.
ह्याकडे काय नाही.
हे आगे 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 इकडे.
आगे हा एक भेटला या विहिरीमध्ये. हा बघा एक,
इकडे नाही ना दुसऱ्याकडे पाणी खब्बा जसा हा बघ.
हा बघ, हा बघ एक
हा दुसरा मेल
दुसरा आहे. हा ओमकार तिसरा भेटलाय.
इकडे फोकस कर.
पुढं एक आहे बघ,
हाय हाय.
हा हा कर हा कर.
कुठला?
हा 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 मोठा.
तिकडं मोठा आहे खेकडा. आम्ही पण जातो खाली पाण्यात.
काय
थांब, तिकडे नको, तिकडे कशाला हलवायचा आहे.
मारा मारा आम्हाला जडवा रे, आम्हाला जडवा.
हा बघा एक मेल. हा ओमकारने इकडे पकडला नाही. हा बघा,
आता तुमचा वय पकडायचा.
मी जातो तिकडेच. नाही मी खेकडा दाखवत बस.
ए ए जिगूब काय बोलतोय?
आगे. काय ना,
तुमच्या पोरांना आम्ही दमवतो थांबा.
हा बघा एक आंगडा बघा त्याचा, मेल आहे.
आमच्याकडे आंगडा बोलतात, तुमच्याकडे डेंग्या बोलतात. तुम्ही
त्या दिवशी माझा दिवस होता, आज सोमकारचा दिवस आहे.
जशी पप्पू पकडत होता मोठे मोठे, आज ओमकार पकडतोय. तू तिथे खाली पकडत झालास म्हणून तो ओमकारला भेटला. बोले आमचे वजेकरी दोन्ही दमले आहेत.
अरे केवढी वजन गेलाय, एक दिवस मजा केली.
हा बघ, आज सिमेंटचे गोणच उचललं संकेत. मित्रांनो तो बघा कुठे आहे. बिलामध्ये बघा गेला. हा संकेतने हलवला, गेला तो आतमध्ये. दाखव, दोन भेटले त्याला, दोन. हा कोण पडला रे?
चावलो चावलो चावलो. इकडे राहा.
हा बघ,
अरे विघ्नेश जरा सांभाळून पकडा. तर मला अंगडीवर चालले असते, अंगठीवर चावलं असता.
आलो का रे, आलो का रे?
खालच्या कसं काय करता आपण जेव्हा
जरा तेच पाठी दाखव रे.
चल चल
तर फायनली मित्रांनो आम्ही आल्यावर पूर्ण वरपर्यंत आलो. मध्ये पाणीच नव्हता, मध्ये पाणी भेटला एका ठिकाणी थोडासा, जे दोन तीन किरी भेटली. आता बाहेर पडतोय.
अशी बात तर
हे बघा सर्व आहे तिकडे पाठीकडे,
सगळा काला काला दिसणार आहे.
सर्व काय दिसत नाही. बघा ओंकार बांधतोय, एक आणि एक.
दोन
मग
ते अजून पाणी झाला नाही बरोबर, अजून पाणी झालं तर खूप खेकडे होतील अजून.
ती पिशवी बघ केवढी आणि ही पिशवी बघ केवढी आहे. आणि तिच्यात टाका टाका.
टाका टाका अजून टाका.
तर मित्रांनो फायनल आम्ही घरी पोचलो आहोत. आता तुम्हाला खेकडे मोडून दाखवतो.
हो तो माझा बोलतो पेंड होत नाही काय.
पहिले बॉडी बिल्डर बघा आमच्याकडे आहेत ते. हे बघा याने खेकडे मोडायची सुरुवात पण केली. हे बघा
टाइम नाही.
चांगला नवीन आणलं काय तुला?
तुला
ते आहेत मोठी मोठी आहेत.
नाही
हे मुंबईत जर चालत नाही तर तू घेऊनच जा.
काय
जास्त कुठलं
त्याच्यात नाही ह्याच्यात
अरे मी स्टाईल दाखवतोय. मला पुऱ्यात ठेवला मी त्या
वाटली पिकली हिथं ठेवा, तू पुढं जरा हो.
मोठा सर्वांना आंगडा मोडून सचिन.
तूच काय खाबार
काय रे, मोठमोठ्या सगळे आंगडा मोडून सचिन होतो.
काय दिमाग
ह्याला पण दिमाग. अजून एक पिशवी पण संपली नाही, ती परात भरली आमची.
परत नाही रे. पितली पितली पितली
काय बघा मित्रांनो आत्ताशी एक पिशवी खाली झालेली आहे, आमची परात भरली.
बघा मित्रांनो, मी किती फास्ट करतो.
पितली पितली मेल्या.
अरे हो बाबा पितली भरली बस.
परत बोलायचं नाही.
बघा
हे आमची परात भरली एक पिशवी, अजून एक पिशवी बाकी आहे.
पितली सांगताय तरी परत परत करताय.
अरे तुझ्या का हावरा नाही मी.
ह्या जिगूचा जीव ह्या आंगड्यात अडकलाय. बाबा घे रे खिशात ठेव.
तिला नाही एक दे. <laughs>
तर फायनली मित्रांनो खेकडे बिकडे मोडून झाले, सर्व गेले. आता तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, कारण खेकडे दाखवायसाठी ना कसे मोठा असा काही भांडा नाही आहे, म्हणजे असं टब बीब काय नाही दाखवायसाठी, तुम्हाला दाखवली असती. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.